नमस्कार मैत्रिणींनो, Kanchan vlog and Creation तुमचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, शुभ लाभ, स्वस्तिक आणि दिवे यांचे कॉम्बिनेशन करून दिवाळीसाठी सुंदरशी अशी डिझाईन कशी क्रिएट करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपल्या बऱ्याचशा महिलांच्या कमेंट होत्या की अगदी बेसिक डिझाईनपासून त्या परफेक्ट इंचात कशा ड्रॉ करायच्या हे आम्हाला दाखवा. याचाच विचार करून आपण आपले सगळे व्हिडिओ अपलोडेड केलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मार्केटमध्ये किती इंचाचे डिझाईन्स अवेलेबल आहे आणि किती इंचाची डिझाईन्स आपण ड्रॉ कोणत्या पद्धतीने करायची हे देखील बघणार आहोत. प्रथम आपण सामान काय काय लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागणार आहे कॅनव्हास पेपर, कस्टमरसाठी करणार असाल तर rexine, scissor, B seven thousand glue आणि जर का तुम्ही कस्टमरसाठी मॅट करणार असाल तर glue gun, scale, design draw करण्यासाठी शेपिंगसाठी वाटी, इरेजर, पेन्सिल, मेजरिंग टेप आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सुंदर सुंदर कलरमध्ये फरची ऊल. आता डिझाईन कशी ड्रॉ करायची ते आपण बघूया. इथे मी एक फुटाची मॅट तुम्हाला करून दाखवलेली आहे. एक फुटाची स्वस्तिकची मॅट तयार करण्यासाठी मी बारा बाय बारा इंचाचा एक स्क्वेअर आखून घेतलेला आहे. स्क्वेअर करून झाल्यानंतर त्याचा आधी मिडल काढून घेतलेला आहे. चारी बाजूने मिडल काढून एक एक पॉईंट क्रिएट करून घेतलेला आहे. चारी बाजूला मिडलचे पॉईंट काढून झाले की ते मी जॉईन करून घेतलेले आहे. पॉईंट जॉईन करून झाले की मध्ये जो आकार तयार झालेला आहे त्याचा पुन्हा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सेंटर पॉईंट ड्रॉ करून घेतला आहे आणि सगळीकडून दोन दोन इंचावर मार्किंग करून घेतली आहे. त्यामुळे आपले स्वस्तिक पॅरलल येईल. नंतर आपण स्वस्तिकचा शेप असा सर्क्युलर काढणार आहोत, त्यासाठी वाटी घेऊन सर्क्युलर शेपने स्वस्तिकचा शेप काढून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, आपली ही शुभ लाभ स्वस्तिक आणि दिव्यांची अशी दिवाळीसाठीची खास डिझाईन आहे. त्यातली आपली बेसिक म म्हणजे मधला डिझाईनचा शेप ड्रॉ करून रेडी झाला आहे. पुढे आपण दिवे अतिशय सोप्या पद्धतीने कसे ड्रॉ <coughs> करायचे हे दाखवलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण आपली बेसिक डिझाईन्स आधी उलच्या साहाय्याने कशी डेकोरेट करायची ते बघूया. मी आधी सर्वप्रथम स्वस्तिकसाठी बॉर्डर करून घेत आहे. कुठलीही डिझाईन क्रिएट करताना आधी प्रॉपर बॉर्डर करून घ्यावी, त्यामुळे मध्ये ऊल लावायचा आपल्याला अंदाज येतो आणि आपली डिझाईन्स फिनिशिंगमध्ये रेडी होते. मैत्रिणींनो, मार्केटमध्ये अर्धा फूट, एक फूट, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट आणि तीन फूट अशा साईजमध्ये डिझाईन्स अवेलेबल आहे. मैत्रिणींनो, एक साथ आठ दहा मॅट देखील आपण ड्रॉ करू शकतो. त्यासाठी जेवढ्या मॅट ड्रॉ करायच्या तेवढे स्क्वेअर ठेवून प्रत्येक स्क्वेअरच्या मध्ये कार्बन पेपर ठेवून एकसाथ डिझाईन आपण ड्रॉ करू शकतो. त्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त डिझाईन्स आपल्या ड्रॉ होतील.
आपली मॅट आता तयार करून झाली आहे. तिला डेकोरेटिव्ह कसे करायचे हे आपण बघूया. आता दिवे कसे तयार करायचे ते आपण बघूया.
तर मैत्रिणींनो, आपण असे आठ दिवे तयार करून घेतलेले आहे. आधी चार दिवे ठेवून मी प्रेझेंटेशन करून दाखवलेले आहे आणि नंतर आठ दिवे ठेवून देखील प्रेझेंटेशन करून दाखवलेले आहे. तुम्हाला कोणते प्रेझेंटेशन जास्त आवडले ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन क्रिएशनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच रहा, मस्त खा आणि भरपूर नवनवीन क्रिएशन करा. आणि नुसते क्रिएशन करू नका, तर छान छान क्रिएशन करून सेलिंग करून नफाही कमवा. Bye bye, happy Diwali to all.